नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज बनवणार आहे मी मटण आणि कांद्याची पात. ही हिरवी कांद्याची पात आहे. याला मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि अशी बारीक कापून घेतलेली आहे. बॉईल करण्यासाठी मी इथं कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये मटण टाकून घ्यायचं, हळद टाकायची, 1 चमच मीठ टाकायचं, मटणाला व्यवस्थित लावून घ्यायचं हळद मीठ. मीठ लावून झालेलं आहे. आता कुकरचं ढक्कन लावायचं. बघा, गॅस ऑन करायचा, गॅसवरती कुकर ठेवायचं. कुकरला 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या. कापून घेतलेली बघा हिरवी कांद्याची पात आहे, हिला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी. मी इथं वाटण घेतलेलं आहे. याच्यामध्ये खोबरं, धने आणि कांदा याचं वाटण आहे. 3 शिट्ट्या होईपर्यंत मसाले काय काय लागतात ते तुम्हाला दाखवते मी. आल्याची पेस्ट आहे, लसणाची पेस्ट आहे, कोथिंबीर आहे, 1.5 चम्मच लाल तिखट आहे, 1 चम्मच काळा मसाला आहे. कुकरला 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर साईडला काढून घेते मी आता. बघा, मटण छान शिजलेलं आहे, बघू शकता. याच्यामध्ये पाणी टाकलं नव्हतं मटण शिजवताना मी. गॅस ऑन करते. भाजी बनवायची आता. त्याच्यावरती कढई ठेवलेली आहे मी. कढई गरम झालेली आहे. 2 माप तेल टाकायचं. तेल गरम झालेलं आहे. थोडं हिंग टाकायचं, जिरे, लसणाची पेस्ट, अद्रकची पेस्ट परतून घ्यायचं. लालसर होईपर्यंत परतायचं याला, अद्रक लसणला. लाल तिखट, काळा मसाला आणि वाटण टाकायचं याच्यामध्ये. मसाल्याला छान भाजून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. कोथिंबीर टाकायची, परतून घ्यायचं. थोडं मीठ, थोडी हळद. मसाले भाजण्यासाठी थोडं पाणी टाकायचं, परतून घ्यायचं. मसाल्याला तेल सुटेपर्यंत परतवायचं. मसाल्यानं तेल सोडलेलं आहे बघा. कांद्याची पात टाकायची याच्यामध्ये, परतून घ्यायचं. कांद्याची पात परतून घेतलेली आहे. आता मटण टाकायचं याच्यामध्ये, मिक्स करून घ्यायचं. कांद्याची पात आणि मटण खूप छान लागते खायला. तुम्ही पण नक्की करून बघा असं. आधी कांद्याची पात टाकली ना तर मसाले व्यवस्थित लागतात. 5 मिनटं झाकण ठेवायचं, गॅस कमी करायचा. 5 मिनटं झालेले आहेत. बघू शकता कांद्याची पात आणि मटण बनवून तयार झालेलं आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा हिरव्या कांद्याच्या पातीमध्ये मटण.